इंग्लिशमधलं मला इंग्लिशमधलं फ लिहून दाखव.
आणि मराठीचं पुस्तक कोणाचं घ्या? मुन्नाभाई एम बी बी एस.
अं, मला झ लिहून दाखव. अं, क लिहून दाखव. बर, आता मला इंग्लिशमधलं प्या लिहून दाखव, प्या.
पुढचं लिहा. पॉन्ड तलाव.
हं. मला इंग्लिशमधलं ट्या लिहून दाखव, ट्या.
पंप.
मला इंग्लिशमधलं ग्या लिहून दाखव.
पंप.
ओके, आता शब्द लिहून दाखव. मॅट.
सँड, सँड त्याला ट त्याला अँड, सँड. प्रिया, Priya, Priya is a city.
ठीक आहे. मला लिहून दाखव can. Can. बरं, आता मला लिहून दाखव हॉट. हां, लॉट लिहून दाखव, लॉट. वर लिही की जरा, तर असू दे, लिही. हां. हं. आता मला इंग्लिशमधलं सी लिहून दाखव, सी. सी नाही, सी, मराठीतलं सी. आपण म्हणतो ना सी, स ला ई सी. हां, तर ही स ला ई सी आहे, त्याचं स्पेलिंग. ती इंग्लिशमध्ये कसं लिहिणार सी?
मॅथे.
हं. आता लिहून दाखव मला बी. बी आणि ट कर आता, बीट.
चला.
हीट.
Environment, environment, N N, environment.
Okay.